ओ वाघोबा, बाया लेडीज एकच.
हो. असं आहे काय?
मग.
मग महिला किती आणता?
आता बिघडलंय काय?
नाही, पक्क बिघडलंय ती.
का हो?
बाया, लेडीज, महिला एकच वा वाघोबा.
असं आहे काय?
मग काय?
मग स्त्रिया किती यायच्या?
परमिट झाली.
परमला परमला ती कान बहिरे झाले.
कामातून गेला.
हा.
का हो?
अरे, एकच आहे ना.
किती चारी.
आहे चार चार गोष्टी कुठे एक एक असते त्या काय?
अ वाघोबा,
हो.
पूर्वी काय?
तुझ्या कुणी केलत?
पुरी चार आता म्हणजे पाच वस्तू एकच असते त्या काय?
अरे बाबा, एकच झालं रे.
हो बाय.
हा.
हा, तुमची पार्टी आहे?
आहे की.
पार्टी तीन बाया.
हो.
एकूण कलाकार?
10.
जिती किती आहे ती?
अय वाघोबा, सगळे जिवंतच असतात.
हो. तसं नावाची व्हायला मागे किती यायची ती म्हणलं.
नाही नाही.
समजा सफराम झालाय आणि तू एक.
बर का, तुम्हाला देवाचं गाणं पिणं येतंय का?
येत की.
हो.
तुम्हाला येत का?
मला?
हा.
हे बाई, मला लय मोठी मोठी गाणी येते ती.
नाही येत आहे.
म्हणून दाखवा की.
हो.
म्हणून दाखवा एक.
गाणं म्हणू?
हा.
मग तुमची पार्टी गावाकडे न्यायची आणि मी गाणं म्हणून दाखवायचं का?
तुम्हाला येतं म्हणलात की.
येतंय की, येतंय की.
मग दाखवा की म्हणून.
ती म्हणू का आंबाबाईचं?
हा, म्हणा की.
आणता वा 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 वा.
ए, लेकरं बाळा झोपलेली ती उठतेली सगळे भिवून.
लागला कुत्र्यानं भोकायला.
एवढायला म्हण की. हा, ही आली बघा जोड आता. नवरदेव इकडे गेलत हिंडाला शिंगोली संतू. गाणं म्हणू का?
गाणं, देवाचं गाणं.
इकडं आराधीन बाया बसलेल्या, अंगा फिंगात यायचं मी गाणं म्हणाल्यावर आंबाबाईचं. येत नाही ना अंगात? नाही का? हा. म्हणू का मग?
देवाचं गाणं.
आई राजा
उदे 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 उदे.
सदानंदीचा ए मेरी जहर जुबी
ए मेरी जहर जुबी,
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान
और मैं जवान,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
तुझ्या कोणी केलं रे वाघ्या?
काय झालं?
इकडे या वाघोबा.
काय झालं?
ही देवाची गाणी आहे ती काय? ए मेरी जोहर जबी आणि ऐका सत्यनारायणची कथा.
हा? आयला ह्याला काय काम नाही, ह्याच्याकडे बघत बघत गाणं विसरलं माझं.
लगा देवाचं गाणं म्हणायचं असलं.
एवढी देखणी आहे का माझी बहीण?
हा.
हा, आता काय सांगायचं,
एवढी देखणी आहे माझी बहीण? विसरायला सगळं.
सांग की सांग.
15 नवरं केले तर
15.
तरी पण सवासनीचं कुकू मागते अजून. काय तुला सांगायचं?
15 15 नवर झालं म्हणून निघून गेली.
तुला गाणं येत आहे का?
तुला गाणं येत आहे का?
हा गाणं हे बघ असं कर, अजून एखादं गाणं येत असलं तर म्हण देवाचं.
हा. मला नको, तुला जमतंय का?
मग जमतंय की.
तू म्हण जरा, जाणती चुकती आईची.
गाणं म्हणू काय?
हा गाणं म्हण. गाणं चांगलं म्हणते आजीनं पाठ करावं.
नाही, देवाचं म्हणतो की.
हा देवाचं देवाचं.
हा मग तुझं सारखे का असं गाणं म्हणतो आम्ही.
हा म्हण म्हण. हा म्हण म्हण म्हण.
हा सदा सदा देवाचं गाणं म्हणतो मी सारखं माग.
सदा तुझ्या आईच्या डोक्यावर तुळस असती.
हा बरोबर आहे की. आणि तुला जाग्यावर त्या हांड्यापाशी
मटणाचं जागरण असलं की घरात आणि गोडाचं असलं की काय शिवता शिवत होती वय.
लांब तिकडे इशीकडे. हा इंठाळ सर गाणं म्हणतो.
हा म्हण म्हण गाणं म्हण.
हा गाणं जर म्हणलं
आणि तुला काय सांगायचं बाई, हे जर गाणं म्हणला ह्यातल्या आया बाया सकाळी झाडून काढताना तीच गुणगुण दिल्या, स्वयंपाक करताना तीच म्हणतेल्या, आंघोळ करताना तीच म्हणतेल्या, लेकरू हागल्यावर पण तीच म्हणतेल्या.
हा होय की बरोबर आहे. स्वयंपाक करताना तीच, आंघोळ करताना तीच म्हणते, संडासला गेले की तीच गाणं म्हणते.
म्हण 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 देवाचं गाणं म्हण.
हा देवाचं तू माग म्हणणार का?
देवाचं गाणं. हा माग म्हणतो की नवरदेवाला हा सूर धरतो.
सुर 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 जरा. हा दोन बोंबलाची जोडी.
बोंबलाची का झिंग बोंबलाची?
ए गाणं देवाचं म्हणतोय मी,
दे मग कशा देवाचं झिंग बोंबील खातोय का देव?
तसं नाही येड्या, देवा गाण्याचंच ते आहे.
हा असं आहे काय?
हा
दोन बोंबलाची जोडी
त्याच्यात भाजली
तव्यात खालवर केली.
अरे येड्या जातीच्या भाजली का खालवर केली काय?
मी कुणी का झालं की असं खाल्लं काय ना असं खाल्लं काय?
हा नाही मग दोन बोंबलाची जोडी
हा तव्यात भाजली.
जावाई बसला जेवायला सासू पाजली.
हे तुझ्या कसलं घ्या तोंडात हे गप गेला काय ना आलाय का? दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली, जावाय बसला, सासू पाजली. जरी पाजली तर पाजली काय नेटानं पाजायची काय?
पाजली ती पाजली शाळेत बस. तसं नाही येड्या. ए तुम्हाला ऐकू आलं नाही का?
कर
सुतार जरा मग तुला ऐकून येईल तुझा दात.
किती नवर देवाला पटलंय गालातल्या.
हा
हा हा ना हा ना दांडकं घेऊन हा ना.
हे बघ वाघोबा
आणि का गाणं असलं तर नालायक असलं.
तुम्ही मग
दोन बोंबलाची जोडी तव्यात भाजली,
जावाई बसला जेवायला लाज.
सासू पाजली.
अरे पाजली नाही, लाजली म्हणलं.
हा लाजली म्हणला काय?
हा लाजली
हाय मला ऐकू आलं पाजली.
नाही तुला येणारच.
ते असलं गाणं असल्यावर नालाय का?
मग कसलं असतं
अरे देवा धर्माचं गाणं येत असेल तर मानावं, देवा धर्माचं गाणं येत असेल तर मानावं.
नाहीतर बरोबर आहे. तू म्हण एखादा आता.
मी गाणं म्हणू असू दे, मी काय त्या नवरदेवासारखा बायकोला भेट नाही, अजिबात बायकोला भेट नाही.
नाही बरोबर आहे. हा,
अरे बायको नुसती आमच्या तांब्यात आहे, तांब्यात,
ताब्यात का त्या भगोन्यात?
आपल्या ताब्यात, ताब्यात.
ताब्यात म्हणावं
बायकोनं बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की बस उठलं पाहिजे.
असं का?
हा बघा का तुला.
एवढं वजन आहे का?
ए कारभारणे,
कोण आहे बाहेर?
हिच्या आईचे टाटा डांग ओळख ना काय? ए कारभारणे, तुझा बाप आहे.
कोणा बाहेर? फाकड्या, मी बी तुझी आई आहे. कसं होतंय?
अगं माझी बायको जाईस का?
ए लका दुसऱ्या शेजा पाजारच्या घराला कशाला चाललाय का तू?
हो, म्हणजे हिनं असलं बोलायला लागले, उद्या ही नवरा बायकोनं ऐकल्यावर एकमेकाला असंच बोलतेली.
हा, वर झोपली असेल मोठ्यानं हाक मार.
अगं कारभारने बायाच्या जातीनं नवऱ्याला कसं बोलावं?
कसं बोललं पाहिजे?
आव जावं बरं नवं का शिडीनं बाबळीचा पारावर बनल्यावनी. होय किरण हाय की घरी?
त्याला नवरा बी जोमाचा लागतो.
नाही देवटीवाल्यासारखा.
ए वाघोबा,
हो कसा बसलाय तिथं देव तोंडात अजून ती मंडवळ्या घालतोय बारक्या लेकरावनी. त्यांना काहीतरी द्या फटानं फुटानं.
हाक मार, हाक मार.
हे कारभारने, हा अगं आतमध्ये कवाड लावून काय करायला लागली?
काऊ कारभारी? मी कवाय लावून आंघोळ आंघोळ.
हा हा आंघोळ करायला लागली का? हिची चूक नाही, ही जी आईने भागवत थिएटरात जन्म घेतला असेल.
ए
अगं तुझ्या आई अशा नाचून आंघोळ करते ती काय?
आमच्याकडे अशीच करते.
नाही, पद्धत आहे, पद्धत.
नाचून आंघोळ करायची.
हा
वागवायची पद्धत आहे.
अगं मी इकडे दारात बसलो, तू नाणीत नाहायला बसली.
हो कारभारी, तुम्ही बाहेरच थांबा.
हो हो, हे मी इकडे जाऊन
हळूच एक दरवाजा उघडा.
बर.
साडी निऱ्या करून ठेवली तेवढी वल्लीवर माझ्यापर्यंत घेऊन या.
चांगली आहे बाई.
अरे बायको नाणीत न्हायला बसली, वळलीवर लुगडं तिकडं निर्या करून ठेवलंय, आणि तुझी आंघोळ झाली की हळूच एक दरवाजा उघडायचा आणि तुला आनंद द्यायचा.
हा हा हा
अगं तुझ्या ठिकाणी माझ्यासारखी जर चॅप्टर बाई असती,
पण त्या भागराने करून घेतली असती. कवा तरी
पाट्या बाजारानं करून घेतली असती.
हळूच म्हणते मला शिकवी जाईल. कसं मोबाईल लावलाय कानाला.
अगं तुझ्या ठिकाणी माझ्यासारखी चॅप्टर बाई असली असती, ह्या शिंगुलीत न्हायला बसली असती आणि नवऱ्याला लुगडं तिकडे उस्मानाबादच्या टँडला काढायला लावलं असतं.
हा
तेव्हा तसंच एक महिनाभर काकडे बसली असती, एक दिवस मी नाही.
अगं झटक्यात बाहेर या आईची डाटांग डांग तुझ्या.
बोला की कारभार.
इथं शेतामध्ये गेलो, 12 बायचा नांगूर हाणला, घरामध्ये बसून काय काम केलंच?
हा. ओ कारभारी, बाया माणसाच्या मागं काय एक काम असतं का?
औ. तर आताच भांडी बघून पालत घालून बसले त्या.
मग काय?
काय केलंच ग?
पाणी लावणी भरलं.
पाणी लवणी.
हा.
बर.
भाकर तुकडा केला.
भाकरन तुकडा.
झाडून लुटून घेतलं.
जाडून आणि लुटून.
आमटी चिमटी केली.
आमटीन चिमटी.
एक तर लय मोठं काम केलं बघा.
काय केलं ग?
पत्रान बुरकंड.
काय तुझ्या तोंडावर हाणाच होतं काय?
का हो?
पत्रान बोरकांडाचं काय काम आहे?
म्हातार माणूस.
का बडतं पोरग हागलं होतं?
असलं.
या बाय असायची जातच असती अशी वागोबा.
हा.
काम एक सांगायचं, नवऱ्याला वाकवायचं म्हणलं.
बरोबर आहे.
आता आमटीन चिमटी कशाला?
ओ वाघोबा, बाया माणसाची बोलण्याची पद्धत आहे.
हो. हा.
पद्धत आहे बाया माणसाची बोलण्याची.
असली पद्धत असती का? तुझी पद्धत चुलीत घाल. तुला बघायचं का माझी बायको मला किती भीती?
हा.
ए कारभारने, खाली बस.
हा.
वा वा, छान.
धम वाजव की.
हो. असं केलं पाहिजे. बस खाली.
वा वा.
हो.
घर लावून.
ही नवरती आमचं उठून बसला तिकडे जाऊन. खाली बस. हो. ह्याला म्हणायचं वजन.
नाही, चांगलं वजन आहे.
नीचे बैठ.
मागे स्वप्नाताईने मागे
ए,
बोट घातलं होतं नाकात.
ठेपाने नाकाच्या इचकल्या मिशाच्या.
काय ग?
बुटक्या ठेंगण्या.
नीचे बैठ.
कोणत्या जातीचा आहे?
आता ए ए असू दे, असू दे, असू दे, असू दे.
ह्याची ठाटकाच्या.
ह्याला म्हणायचं पंक्चर. गावा गावा समजायचं असते, बायकोचा मार खातोच, मला शिकवतोच काय इथं?
हा, बरोबर आहे.
होय रे?
हा.
कारभारने, आता बाकीचं मला काय सांगू नको, चटकन मला जेवायला वाढ.
हा. कारभारी, मी जेवायला वाढत नाही.
औ! हा?
नाही वाढत.
तू वाढ ना जेवायला.
नाही वाढत.
इकडे ये जरा तू इकडे. हितो बरावा, हितो बरावा. कारभारने, तुला भल्या बोलानं सांगतोय, पटकन मला जेवायला वाढ.
वाढत नाही म्हणलं की.
औ!
वाढत नाही.
चटकन जेवायला वाढ.
ए, वाढत नाही.
वाढ ना जेवायला.
नाही वाढत.
तू वाढ ना जेवायला.
नाही वाढत.
लय माझी बुद्धी ओळखली काय?
ए, लय पुस्तक वाचलं काय?
आणि होईल रे म्हणावं. तुला रान उरकत नाही काय?
आईने काही एकावर एक फ्री दिलं काय मला तुमच्या?
अरे सख्या बहिणी आहो.
हा.
सख्या बहिणी आहो मी.
असं आहे काय?
हा, आवड्या जाऊ.
थांब, तुला सकाळी दुसऱ्या नवऱ्याच्या हवाले करतो. कारभार दे.
ए, तू तिकडे वर.
तू जेवायला वाढत नाही का?
नाही वाढत.
वाढत नाही जेवायला?
नाही वाढत.
मला जर राग आला का नाही?
काय करता?
तुला का नाही? तुला असं मारीन, असं मारीन, असं मारीन बघ.
मला का नाही?
असं मारीन हा. आपला राहिले कसं काय हा? तुम्हाला काय कमी समजालीच काय?
ए भोंगळ गाडते.
हा.
लगा बायको सोडून शेजा बाजारला मारतो होय ना, आणि हिने म्हणजे किती लागले तुला?
हा.
होय गे?
तुम्ही होता बरं
हा.
आईला तरी म्हणलं भांडण जर चाललंय.
तुला लढायचं बी करायला नाही. होय, करायला आम्ही मार खाताव.
भारत मार खातील तिच्यावर.
चांगला आहे की.
मला सवय आहे, नवरा बायकोची भांडणं लागली शेजा पाजारी मध्ये पहिली शेजा पाजारी झुडपीत असतो या.
मग तिकडून शेज लाव की. मग
कारभारने तुम्हाला जेवायला वाढत नाही.
हा. नाही वाढत.
मला जर राग फीग आला तुला घराच्या बाहेर काढीन, मित्र घरात कोंडून घर पिटवून देईन.
हा.
वाडगी चाट तशी, नाहीतर आम्हाला पेटवी राखेल टाकून. वाढ वाढ.
ओ कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
हो. काय?
देवाची देवपूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही.
मी लग्नातच बोलणं केलंय.
काय?
पाण्याची घागर आणणार नाही, कधी गाईची धार काढणार नाही आणि घरातला देव कधीच पुजणार नाही.
हा. बर. मी बी जेवायला वाढत नाही.
वाढ ना जेवायला, वाढ ना जेवायला.
नाही वाढत. नाही म्हणलं की.
असं त्या लय लबर बी ताणून चालत नाही. लय लबर ताणलं आणि लबर तुटलं की हाताला झटका बसतोय.
डबल चाललं की आमच्याकडे येत.
त्याला काय नेमकं?
कारभारने अगं आपले देव किती आहेत म्हणले बाई?
हा. तीन.
हा, तीन.
तीन.
कुठलं कुठलं देव? एक तर जेजुरीचा खंडोबा, दुसरं म्हणलं तर तुळजापूरची भोळी आई.
हा, जेजुरीचा. कपडा आहे तिकडे, ते भुंगळे आई म्हणाला.
भोळी आई.
हा.
तुकाई, ह्या तुळजापूरची तुकाई.
हा, अरे तिसरं
आणि सोनारीचा भैरवनाथ.
बघा की एखादा परसकडे बसतो का नाही ती.
परसाकडे बसतो का हागायला बसतो?